पुण्यातील उद्योजक आणि भाजप आमदार योगेश टिळेकर यांच्या मामाचं अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली होती आणि या हत्येप्रकरणी आता एक धक्कादायक माहिती समोर येते. पोलीस तपासानुसार सतीश वाघ यांच्या पत्नी मोहिनी वाघ यांनीच हत्येची सुपारी दिल्याची माहिती मिळते. सतीश वाघ यांच्या पत्नीला गुन्हे शाखेकडनं अटक देखील करण्यात आलेली आहे. दरम्यान आरोपी मोहिनी वाघला तीस डिसेंबर पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. सतीश वाघ यांच्या हत्येप्रकरणी त्यांच्या पत्नी मोहिनी वाघ यांचे शेजारी राहणाऱ्या अक्षय जवळकर यांच्यासोबत प्रेमसंबंध होते असं पोलीस तपासात उघड झालंय. सतीश वाघ या संबंधात अडथळा ठरत असल्यानं मोहिनी वाघ यांनी पवन शर्मा यांना पाच लाख रुपयांची सुपारी देऊन पती सतीश यांची हत्या घडवून आणली आणि या घटनेनं संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. ग्राफिक्सच्या माध्यमातून एकदा संपूर्ण घटनाक्रमावर आपण नजर टाकूया. कशी केली आहे सतीश वाघ यांची हत्या? तर सतीश वाघ नऊ डिसेंबरला मॉर्निंग वॉकसाठी निघालेले होते आणि अक्षय जावळकर, मित्र पवन शर्मा, नवनाथ गुरसाळे आणि आणखी दोघे कारमध्ये दबा धरून बसले होते. अक्षयनं गाडी सतीश वाघ यांच्या जवळ नेली आणि वीस सेकंदामध्ये सतीश वाघ यांना गाडीच्या डिक्कीत कोंबला. गाडी पुणे सोलापूर महामार्गाच्या दिशेने वळवली आणि गाडीत सत्तर ते बहात्तर वार करून सतीश वाघ यांची हत्या करण्यात आली आणि अवघ्या पंधरा मिनिटात सतीश वाघ यांची हत्या झाली. कसा नेमका रचला गेला हत्येचा कट? तर मोहिनी वाघनं अक्षयला नवरा सतीश वाघ यांचा खून करण्यास सांगितलं. मोहिनीनं त्यासाठी पाच लाख रुपये देण्याची तयारी दर्शवली आणि त्यापैकी दीड लाख रुपये मोहिनीनं अक्षयला दिले. अक्षयनं चार महिन्यांपूर्वी सतीश यांना मारण्यासाठी पवनला सुपारी दिली होती आणि पवननं त्याचा साथीदार नवनाथ आणि विकासला आपल्या सोबत सहभागी करून घेतलं. अक्षयनं आरोपींना दीड लाखांची रक्कम दिली. आणि मग मोहिनीचा अँगल कसा काय समोर आला? तर पोलिसांना मोहिनी वाघच्या जवळच्याच व्यक्तीनं अनैतिक संबंधांची टीप दिली. अक्षय जवळकर गायब झाल्यानं पोलिसांचा संशय आणखीन बळावला आणि मग पोलिसांनी अक्षयला ताब्यात घेऊन त्याच्या मित्रांना सुद्धा अटक केली. सुरुवातीला पैशांसाठी अपहरण केल्याचा बनाव आरोपींनी केला, पण पोलिसांना मोहिनी आणि अक्षयचे कॉल रेकॉर्डिंग सापडले आणि पोलिसांनी अधिकचा तपास केल्यानंतर दोघांनीच कट रचल्याचं उघड झालं. चौकशीत अक्षयनं मोहिनीसोबत कट रचल्याचा अखेर कबूल केला.